Hi friends, welcome back to Fashion and Style. आज आपण बघणार आहोत सध्या फॅशनमध्ये ट्रेंडिंग असलेले कुंदन मंगळसूत्रांचे काही आकर्षक आणि लेटेस्ट डिझाईन्स. मंगळसूत्र हा केवळ अलंकार नाही, तर हल्लीचा स्टाईल स्टेटमेंट देखील बनला आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्रात हल्ली फॅन्सी आणि पारंपरिक अशा दोन्ही प्रकारांचे सुंदर मिश्रण दिसते. ज्यांना पारंपरिक लुक आवडतो त्यांच्यासाठी वाटी कुंदन पेंडेंट असलेले मंगळसूत्र परफेक्ट आहेत. मॉडर्न पार्टीवेअर साड्या किंवा वेस्टर्न आउटफिटसाठी नाजूक सिंगल चेन कुंदन मंगळसूत्र किंवा रंगीबिरंगी पेंडेंट्स उत्तम दिसतात. रजवाडी पॅटर्नमध्ये असलेले कुंदन डिझाईन्स गळ्यात घातल्यावर खूपच रिच आणि ग्रेसफुल वाटतात. असे मंगळसूत्र खूपच रॉयल लुक देतात. मोती आणि कुंदन यांच्या कॉम्बिनेशनने तयार झालेले डिझाईन वेगळेपणा देण्यासाठी उत्तम आहेत. हे डिझाईन ट्रेंडिंग आणि हटके आहेत. एक किंवा दोन सरींच्या मंगळसूत्रांपासून ते चार सरींच्या भव्य डिझाईन्सपर्यंत विविध पर्याय उपलब्ध आहेत. या मंगळसूत्रांबरोबर मिळणाऱ्या कुंदन इयरिंग्समुळे तुमचा लुक आणखीनच खुलतो. जर तुम्हाला फॅशन अँड स्टाईल संबंधी असेच नवनवीन डिझाईन्स बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, हे होते काही हटके आणि ट्रेंडिंग कुंदन मंगळसूत्र डिझाईन्स. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी इंटरेस्टिंग फॅशन आयडियाज घेऊन येणार आहोत. तोपर्यंत फॅशन अँड स्टाईल चॅनल पाहत राहा आणि स्टायलिश राहा.